नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सततच्या पावसामुळे आपल्या आले अद्रकीच्या ज्या प्लॉटमध्ये आपल्याला काय प्रॉब्लेम दिसून येऊ शकता आणि आपल्याला त्याच्यावरती आपल्याला काय सोल्युशन करायचं आहे, तर याविषयी आज आपल्याला चर्चा करायची आहे. सततच्या पावसामुळे आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला पानांवरती जो टिपका आहे ब्राऊन स्पॉट, तर तो आपल्याला दिसू शकतो. त्याचबरोबर अवतीभोवती जे आहे का आभाळ वात आभाळ असल्यामुळे जे का पतंग उडत असतात आणि ते पतंग कशा प्रकारे डॅमेज करतात पानांना, तर ते तुम्हाला पण दाखवायचं आहे. ते डॅमेज केल्यानंतर त्याचे सिम्पटम्स त्यानंतर काय होतात ते पण तुम्हाला दाखवायचं आहे. त्याचबरोबर आता एक दोन चार दिवसांनी अमावस्या आहे, तर त्या अमावस्येच्या वेळेला आपण कुठली फवारणी आपली गेली पाहिजे जेणेकरून हे जे सांगितले मी तुम्हाला तर ते प्रॉब्लेम आपले सॉल्व्ह होतील, त्याविषयी आज आपल्याला चर्चा करायची आहे. त्याआधी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आल्यावरती जे आहे का या अशा प्रकारचा टिपका येत आहे, करपा पण येत आहे समजा आणि टिपका पण येत आहे, तर यासाठी आपल्याला जे आहे का चांगल्या कंपनीचे आपल्याला बुरशीनाशक वापरायचं आहे. त्यामध्ये आपण सिजंडा कंपनीचे स्कोर कवचही घेऊ शकतो. स्कोर आपण एक लिटर पाण्यासाठी अर्धा एम एल घ्यायचा आहे आणि कवच आपण एक लिटर पाण्यासाठी एक ते दीड एम एल दीड ग्रॅमपर्यंत आपल्याला ते घ्यायचं आहे. ते घेतल्याने जे ब्राऊन स्पॉट वगैरे येत आहे किंवा गड करपा जो येत असतो तर तो चांगल्या प्रकारे आपल्याला त्याचं कंट्रोल मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, स्कोर कवच जर नाही मिळालं आपल्याला तर आपण क्रिस्टल कंपनीचे ब्ल्यू कॉपर तेही आपण घेऊ शकतो. एक साधारणपणे एक ते दीड ग्रॅमपर्यंत एक लिटर पाण्यासाठी आपण ते घेऊ शकतो. ते घेतल्याने हे दोन्ही बुरशीनाशक घेतल्याने सिस्टमिक असल्यामुळे जे आहे का जर आपल्या जमिनीमधील जर आपल्या मुळ्या डॅमेज होत असेल किंवा सडांचे लक्षणे दिसत असेल तर बऱ्यापैकी आपण त्याला वरतून पण आपण त्याला कंट्रोल करण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्यासाठी आपण या दोन बुरशीनाशकापैकी कुठले एक बुरशीनाशक आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर मार्केटमध्ये आणखीन बरेचसे बुरशीनाशक आहे, जसं मेटलॅक्झिल आपलं रेडोमिल गोल्ड वगैरे आहे, ते पण आपण घेऊ शकतो. आपल्याला जे सोयीस्कर वाटेल किंवा चांगलं वाटेल, चांगल्या कंपनीचे कुठलेही सिस्टमिक बुरशीनाशक आपल्याला घेणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला प्लॉटमध्ये बघता आपल्याला जे आहे का या अशा गोष्टी जाणवत आहे. आल्याचं हे जे आपलं पान आहे बघा, एकदम जबरदस्त चांगलं पान होतं, पण ते तुटलेलं आहे. एक पतंग असतो, एक पाकळीसारखी असते, तर ती इथे देठाला जे आहे की त्याच्या देठाला डंक मारत असते, डॅमेज करत असते. तर डॅमेज केल्यानंतर ते पान जे आहे का पूर्णपणे खाली पडत असतं. खाली पडल्यानंतर शेतकरी मित्रांनो त्याचे सिम्पटम्स ते आहे, तुम्हाला एक दाखवतो मी एक मिनिट.
याचे जे सॅम्पटम्स आहे का ते तुम्हाला एक अशा प्रकारे दिसून येतील. हे बघा, इथे पण तेच झालेलं होतं आणि पान पूर्णपणे वाळून गेलेलं आहे. हे पान इथं कदाचित डंक आज किंवा काल मारलेलं असेल, त्यामुळे हे पान अजून पूर्णपणे हिरवं आहे. पण याचे ज्या सेल आहे त्या पूर्णपणे ब्रेक झाल्या, तुटल्या, तर हे पान अजून हिरवं आहे, पण हे आता कालांतरानं असं पिवळं पडणार आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना ही कन्सेप्ट माहिती नाही आहे की हे कशामुळे होत असं. आभाळ वातावरण असल्यामुळे जे आहे का एक पतंग पाकळीसारखा एक प्रकार असतो, एक पतंग असतो, तो जे काय तिथं डंक मारत असतो. तर त्यासाठी आपल्याला एक चांगल्या कंपनीचे कीटकनाशक घ्यायचं आहे. जसं की आपण सिंजेंटा कंपनीचे अँप्लिगो पण घेऊ शकतो. एक साधारणपणे अर्धा ते पाऊण एम एलने एक लिटर पाण्यासाठी आपल्याला ते घ्यायचं आहे. ते अंडीनाशक पण आहे, कीटकनाशक पण आहे. त्याचबरोबर हे जे पाकळ्या आहे फ्लाय, तर ते एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला कंट्रोल मिळवण्यासाठी ते मदत करणार आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली हे असं पान काय होत असतं, कारण की बरेचसे शेतकरी या वर्षाला नवीन आहे, त्यांना बऱ्याचशा कन्सेप्ट माहीत नाहीये. त्यामुळे आपण या छोट्या छोट्या गोष्टींचा आपण विचार करून वेगवेगळ्या छोट्या छोट्या पार्टमध्ये आपण व्हिडिओ बनवत आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचे जे चांगले शेतकरी असेल ज्यांना आल्यामध्ये माहिती नाही आहे तर त्यांना व्हिडिओ पाठवण्यासाठी आम्हाला मदत करा. धन्यवाद.